मित्रहो, निवडणुकांचा माहोल तापायला लागलेला आहे. महायुती आणि आघाडी यांच्यामध्ये जागा वाटपावरून खिचाताणी सुरू आहे. पण त्याच वेळेला आपण कुठल्या तरी एका बोटीत बसायला हवं असं म्हणून सगळ्याच राजकीय पक्षांनी आणि त्या पक्षांमधल्या काही नेत्यांनी स्वतःला हाय अलर्ट लावून घेतलेला आहे. आणि Maharashtra च्या राजकारणामध्ये फायर ब्रँड असलेला राणे ब्रँड हा सुद्धा कामाला लागलेला आहे. मित्रहो, हेच मी तुम्हाला सांगतोय, राणे पुन्हा शिवसेनेत जाणार. माझ्याकडे असलेली जी काही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे त्यानुसार राणे शिवसेनेत जाणार आणि लवकरच या संदर्भातली औपचारिक घोषणा, प्रवेश हे सगळं होणार आहे. काय आहे हे सगळं प्रकरण हेच मी आपल्याला समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, Maharashtra च्या राजकारणामध्ये काही ब्रँड आहेत. मग तो ठाकरे ब्रँड असेल, पवार ब्रँड असेल, देशमुख ब्रँड असेल किंवा पाटील ब्रँड असेल, तसाच एक ब्रँड आहे, त्याचं नाव आहे राणे. narayan rane, जे आता सध्या रत्नागिरी आणि Sindhudurg या भागातले खासदार आहेत, यांचा स्वतःचा Maharashtra त एक ब्रँड त्यांनी अत्यंत कष्टाने आणि महत् प्रयासाने डेव्हलप केलाय. आता तुम्ही म्हणाल कष्टाने आणि महत् प्रयासाने तर कसं, तर narayan rane यांनी गेली 40-45 वर्ष Maharashtra च्या राजकारणात काम करताना अगदी शिवसेनेचा एक छोटा शाखा प्रमुख, तिथपासून ते राज्याचा मुख्यमंत्री, पुढे केंद्रीय मंत्री आणि आत्ता खासदार, अशा पद्धतीचा त्यांचा जो काही प्रवास आहे हा प्रवास खूप मोठा पल्लेदार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की राणे शिवसेनेत होते, शिवसेनेमध्ये त्यांच्यावर काही कारवाई झाली आणि त्यातून त्यांना 2005 मध्ये बाहेर जावं लागलं. त्यानंतर शिवसेनेचा सगळ्यात मोठा स्पर्धक किंवा शत्रू म्हणून ते उभे राहिले आणि आत्ता ते भाजपमध्ये आहेत. पण याच राणेंची दोन्ही मुलं ही राजकीय महत्वाकांक्षेनं काम करताना आपल्याला दिसत आहेत. यापैकीचे एक आहेत nitesh rane, ज्यांनी आता सध्या राज्यभरात प्रचंड मोठा गदारोळ निर्माण केलेला आहे. हिंदू आणि मुस्लिम या दोन धर्मांमध्ये जे काही केलं जाणारं भाष्य, त्यातून झालेली राजकीय आणि धार्मिक तेढ, त्यातून nitesh rane यांनी घेतलेली भूमिका, याच्यावरचा आपण कालचा माझा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो जरूर पहा. आता तिसरे जे राणे आहेत ते आहेत nilesh rane. डॉक्टर nilesh rane यांचा जो खासदार म्हणून प्रवास सुरू झाला तो वयाच्या अवघ्या 28व्या वर्षी. आता थोरले राणे म्हणजे नारायण राणे हे स्वतः खासदार आहेत, nitesh rane हे स्वतः आमदार आहेत आणि nilesh rane जे याच्या आधी माजी खासदार राहिलेले आहेत ते आता विधानसभेच्या निवडणुकीसाठीची तयारी करतात. आता भाजपमध्ये गोष्ट अशी आहे की एकाच कुटुंबात किती पदं द्यायची आणि त्यामुळे थोरले राणे म्हणजे नारायणराव राणे जे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, माजी केंद्रीय मंत्री आहेत, ते आता रत्नागिरी आणि Sindhudurg चे खासदार आहेत. त्यांनी vinayak raut आंचा पराभव केला आहे जवळपास 40,000 मतांनी. आणि म्हणजे ती लढत जी काय होती लोकसभेच्या ज्या 48 पैकी 10 टॉप 10 लढती होत्या त्यापैकीची ती एक लढत होती. आता त्यानंतर आहेत nitesh rane जे स्वतः 2014ला आमदार झाले, त्यानंतर ते 2019ला आमदार झाले आणि आता ते पुन्हा 2024ला ते आमदारकीची हॅट्रिक करतील असं चित्र दिसतंय. पण या तिन्ही राणेंपैकी एक राणे जे आहेत त्यांना 10 वर्षांचा राजकीय विजनवास लागलेला आहे आणि ते आहेत डॉक्टर nilesh rane. बघा, या राणे कुटुंबापैकी जर आपण पाहिलं तर खरं तर म्हणजे थोरले राणे जे आहेत ते कधीतरी जिंदादिल होते. आता ते ज्या राजकीय टप्प्यावर ते उभे आहेत तिथून त्यांचा कॅनव्हास जो आहे तो राष्ट्रीय कॅनव्हास झालेला आहे आणि त्यामुळे केंद्रातले नेते किंवा राष्ट्रीय पातळीवरचे नेते इतका त्यांचा परिचय राहिलेला आहे. राज्यात त्यांचं जे काही वावरण आहे Maharashtra च्या राज्य पातळीवरचं ते थोडंसं कमी झालेलं आहे राजकीय दृष्ट्या. आता nitesh rane devendra fadnavis यांच्या आर्मीमधला हा एक महत्त्वाचा कमांडर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं, पण या विजनवासामध्ये जे काही थोडेसे मागे पडले ते nilesh rane आणि त्यामुळे आता nilesh rane यांना जर विधानसभा लढवायची असेल, लोकांमधून निवडून जायचं असेल तर त्यांच्यासाठीचा मतदारसंघ हा जरी असला तरी तिसरी जागा किंवा तिसरी संधी ही nilesh rane यांना देता येणार आहे का, तर भाजपमध्ये बहुधा ते शक्य नाहीये आणि त्यामुळेच राणेंनी आता शिवसेनेत जायचा निर्णय घेतलेला आहे. ते आहेत nilesh rane. nilesh rane आणि राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांची एक मुंबईमध्ये भेट झालेली आहे. मी अत्यंत विश्वसनीय माहितीच्या आधारावर आपल्याला सांगतोय की येणाऱ्या काही दिवसांमध्ये राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या धनुष्यबाणाचा आणि भगव्याचा स्वीकार nilesh rane करणार आहेत. kudal आणि मालवण या मतदारसंघातून ते निवडणूक लढणार आहेत आणि ते uddhav balasaheb thackeray गटाचे जे Vaibhav Naik विद्यमान आमदार आहेत की ज्यांनी narayan rane यांचा पराभव केलाय मित्रहो, त्यांच्याशी मुकाबला करण्याचं काम हे nilesh rane करणार आहेत. आता nilesh rane यांच्यासाठी मतदारसंघ शिल्लक नव्हता, मग जर त्यांना निवडून यायचं असेल तर त्यांना दुसऱ्या पक्षात किंवा दुसऱ्या ठिकाणी जावं लागेल. शिवसेनेची आणि भाजपची ही मैत्री आहे, त्या मैत्रीतून जे काही बार्टर एक्सचेंज होणार आहे. त्यामधून nilesh rane हे Eknath Shinde यांच्या निशाणीवर आणि त्यांच्याच भगव्या झेंड्यावर kudal मालवणमधून निवडणूक लढतील. या भागातून, या मतदारसंघातून मताधिक्य मिळालेलं आहे नारायण राणे यांना आणि त्यामुळे nilesh rane यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. इथून Vaibhav Naik हे 2 वेळा आमदार आहेत. Vaibhav Naik यांना गेल्या काही काळात सत्ताधाऱ्यांनी खूपच त्रास दिलाय आणि त्यामुळे Vaibhav Naik हे देखील आपण काय करायचं याचा विचार करत असतानाच त्यांचं तिकीट देखील कन्फर्म झालेलं आहे. uddhav balasaheb thackeray या पक्षाकडून Vaibhav Naik हेच उमेदवार असतील. तिथे जरी शिवसेनेचे चाणक्य समजले जाणारे मिलिंद नार्वेकर यांनी konkan चा दौरा केला होता आणि त्या दौऱ्यामध्ये तिथून काही इच्छुक मंडळींनी जरी शक्यता वर्तवली असेल तरी Vaibhav Naik यांचं तिकीट पक्क झालेलं आहे आणि त्यामुळे इथला जो मुकाबला होणार आहे तो nilesh rane विरुद्ध Vaibhav Naik असा असणार आहे. आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांची अडचण काय आहे, तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांना संपूर्ण konkan पट्ट्यामध्ये म्हणावा तसा कमांडर मिळालेला नाही. रत्नागिरीचा विचार केला तर तिथे सामंत बंधू आहेत, पण जर Sindhudurg चा विचार केला तर Sindhudurg मध्ये Eknath Shinde यांचा भगवा झेंडा किंवा त्यांची धनुष्यबाण ही निशाणी अधिक आक्रमकपणे आणि ठसठशीतपणे लोकांपर्यंत पोहोचवणारा, तळागाळापर्यंत जाणारा तिथे उमेदवार नाही. मित्रांनो, डॉक्टर nilesh rane हे 2009 मध्ये खासदार झाले. त्यांनी पराभव केला होता बँकिंग क्षेत्रातले तज्ज्ञ आणि अर्थतज्ञ असलेल्या सुरेश प्रभू यांचा. मधु दंडवते यांच्या नंतर कोकणी माणसाने आपल्या सर्वसामान्य पद्धतीशी रुळणारा नेता म्हणून सुरेश प्रभू यांच्याकडे पाहिलं होतं. सुरेश प्रभू यांचं खूप मोठं योगदान आहे. एकतर ते पांढरपेशे होते, त्याचप्रमाणे ते उच्च शिक्षित होते, अर्थतज्ञ होते आणि जे कोकणामध्ये चिपी विमानतळ झालेलं आहे त्या विमानतळामध्ये उद्योगमंत्री असताना, केंद्रीय उद्योगमंत्री असताना त्यांचं खूप मोठं योगदान हे या विमानतळाच्यासाठी आणि Sindhudurg जिल्ह्यासाठी त्यांची एक वेगळी प्रतिमा होती. त्यांचा पराभव केला nilesh rane यांनी. पण त्यानंतर आलेल्या मोदी लाटेमध्ये एरवी अगदी काहीशी तुटपुंजी राजकीय शक्ती आणि आवाका असणाऱ्या vinayak raut यांनी 2014 आणि 2019 या 2 वर्षांमध्ये त्यांचा पराभव केला होता nilesh rane यांचा आणि मोदींच्या लाटेमध्ये राजकीय विजनवास हा निलेश राणेंच्या वाट्याला आला होता. nilesh rane यांच्याबद्दल अनेक तक्रारी आहेत की ते आक्रमकपणे बोलतात, ते आक्रस्ताळेपणे बोलतात, त्यांचं एक्स हँडल जे आहे किंवा त्यांचं जे सोशल मीडिया आहे त्याच्यावरून ते uddhav thackeray यांचा एकेरी उल्लेख करतात आणि आपल्या आवाक्यापेक्षा जास्त बोलतात. पण मित्रांनो, मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतोय, मी या माणसाच्या जवळ जाऊन याला नीट अभ्यासण्याचा, नीट समजून घेण्याचा प्रयत्न केलाय. जेव्हा वयाच्या 28व्या वर्षी तुम्ही खासदार होता आणि पुढच्या 33व्या वर्षी पुढे सलग तुम्हाला 10 वर्षाचा राजकीय विजनवास येतो, त्यावेळेला Maharashtra सारख्या राजकारणामध्ये जे तुमच्या बरोबर तुमचे स्पर्धक, तुमचे हितशत्रू, तुमचे मित्र आणि तुम्हाला बघणारे जे काही माध्यमांमधले लोक आहेत, हे ज्या पद्धतीचं तुमचं ॲनालिसिस करत असतात त्याने तुम्हाला नैराश्य येऊ शकतं. अजून तरी नैराश्य हे nilesh rane यांना आलेलं नाही आहे, पण येणारी निवडणूक ही त्यांच्यासाठी खूपच कळीचा मुद्दा असणार आहे. आणि जर समजा nilesh rane आणि Eknath Shinde हे जे कॉम्बिनेशन आहे हे जर तळ कोकणामध्ये अगदी फिट बसलं तर मला वाटतं की मुख्यमंत्री Eknath Shinde गेली बराच काळ किंवा 2 वर्षाचा काळ एक जो कोकणात फायरब्रँड युवा नेता शोधत होते त्या नेत्याचा शोध संपू शकणार आहे. ज्या वेळेला मागच्या 2014 आणि 2019ला vinayak raut निवडून आले त्यावेळेला vinayak raut यांची साधी राणी किंवा त्यांचं राणेंवर टीका करणं या सगळ्या गोष्टींमुळे आणि त्यातही हा संपूर्ण परिसर पिंजून काढणं, आपला जनसंपर्क वाढवणं हे विनायक राऊतांनी केलेलं होतं. आत्ता narayan rane यांच्या एवढा हाय प्रोफाईल नेता त्यांच्या समोर आला, धनशक्ती, मनशक्ती, अर्थशक्ती अशा सगळ्या शक्ती एकत्र झाल्या आणि narayan rane यांचा विजय झाला. हे जरी खरं असलं तरी आत्ता बदललेले nilesh rane हे Vaibhav नाईकांना हॅट्रिक करू देणार की नाही याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. nilesh rane बदललेत, राणे कुटुंब बदललेलं आहे. Maharashtra च्या राजकारणामध्ये घडलेली जी स्थित्यंतर आहेत तिथे Eknath Shinde यांची आत्ता वेगळ्या पद्धतीत ताकद जमवण्याची जी पद्धत आणि प्रक्रिया आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्र हो, nilesh rane यांच्या या Shivsena प्रवेशाला थेट अमित शहा यांनी देखील आशीर्वाद दिल्याची माझी माहिती आहे आणि त्यामुळे Eknath Shinde यांच्या Shivsena पक्षामध्ये लवकरच nilesh rane रुजू होतील आणि ते Vaibhav Naik यांच्या समोर निवडणूक लढत असतील. आता या संपूर्ण मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर तो 2 टप्प्यांमध्ये आहे. एक व्यापारी शहर असलेलं kudal आहे आणि दुसऱ्या बाजूला सागरी किनारा असलेलं मालवण आहे. मालवण हा मूळचा narayan rane यांचा 1990 पासूनचा, 1991 पासूनचा मतदारसंघ होता, तिथून ते आमदार होते. आता त्याच मतदारसंघातून nilesh rane हे निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे हा अगदी ज्याला आपण परंपरागत असलेला मतदारसंघ म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. गेल्या काही काळामध्ये बघा, नितेश राणेंचा जर आपण विचार केला तर नितेश राणेंनी स्वतःला ज्या पद्धतीत ग्रूम केलंय भाजपच्या मुशीत, त्या तितक्या वेगवान पद्धतीने जरी निलेश राणेंनी स्वतःला ग्रूम केलं नसलं तरी कोकणी माणसाबरोबर कनेक्ट होण्याचा जो काही प्रकार आहे, कारण कोकणी माणसाला काय भावतं तर स्पष्ट बोलणं आणि जीवाला जीव देणं, या दोन्ही गोष्टी निलेश राणेंनी ज्या कौशल्याने केलेले आहेत. त्यामुळे nilesh rane यांचं आव्हान हे Vaibhav Naik यांच्यासमोर असू शकतं, पण वैभव नाईकांना कमी लेखून चालणार नाही. कोकणातला मराठा म्हणून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राणे कुटुंबाबरोबर असलेलं पूर्वापार त्यांचं राजकीय वैर पाहता Vaibhav Naik हे nilesh rane यांना जड जातील हे नक्की आहे. ज्या वेळेला राणेंचा पराभव झाला मित्र हो कोकणातून, त्यावेळेला बरोबरच्या राणेंच्या काही सहकाऱ्यांनी काम न केल्यामुळे आणि राणेंच्या मार्गामध्ये अडथळे आणल्यामुळे राणेंचा पराभव झाला होता. जेमतेम 12-13 हजार मतांचा तो पराभव होता, पण त्यामुळे राणेंचं राज्यातलं जे राजकारण आहे ते वाइंडअप झालं होतं, ते पूर्णविरामाकडे गेलं होतं. आत्ता nilesh rane हे मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या Shivsena या पक्षातून जी नवीन इनिंग सुरू करणार आहेत त्या नव्या इनिंगचा त्यांचा संपूर्ण पवित्रा आणि अप्रोच हा खूपच बदललेला आहे आणि त्यामुळे जो शांत संयमी असा नेता म्हणून ज्या एकनाथ शिंदेंची ओळख आहे त्याच एकनाथ शिंदेबरोबर आता हातात हात मिळवून ज्या वेळेला तळ कोकणातला गड काबीज करण्यासाठी nilesh rane निघालेले आहेत, लवकरच त्यांचा शिवसेनेत प्रवेश होईल आणि या प्रवेशाला खासदार narayan rane, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या दोघांनीही आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण या युवा नेत्याला किंवा या तरुण नेत्याला संधी देऊ शकत नाही आहोत, कारण एका कुटुंबात 3-3 सत्तापदं जर गेली तर पक्षात चुकीचा मेसेज जाईल, म्हणून devendra fadnavis यांनी देखील nilesh rane यांना आशीर्वाद दिलेला आहे. गेल्या काही काळामध्ये खूप गोष्टी व्हायरल करण्याचा प्रयत्न कोकणातल्या एका मोठ्या नेत्याने केलेला आहे, जो नेता मंत्रिमंडळामध्ये आपलं स्थान राखून आहे आणि त्यामुळे या मंत्रिमंडळात स्थान राखून असलेल्या नेत्याबरोबर असलेले मतभेद आणि मनभेद हे देखील nilesh rane यांच्या पथ्यावर पडलेले आहेत. कारण याच नेत्याबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी घडलेल्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा जे काही शाब्दिक चकमकी आहेत त्याचा देखील फायदा nilesh rane यांना झालेला आहे आणि त्यामुळे nilesh rane हे शिंदे यांच्या या सत्ता केंद्राच्या आणि शिंदे यांच्या नेतृत्वाच्या अधिक जवळ जाणं हे nilesh rane यांना जमलेलं आहे. गेल्या काही काळात संपूर्ण Sindhudurg आणि रत्नागिरीमध्ये सोशल मीडियावरून या संदर्भातल्या पोस्ट टाकल्या जात आहेत आणि या पोस्ट देखील भाजपचाच एक नेता पुरस्कृत करतोय किंवा त्या चालवतोय अशी माझ्याकडे असलेली विश्वसनीय माहिती आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपला राजकीय नाईलाज होऊ नये आणि भाजपचाही राजकीय नाईलाज होऊ नये याच उद्देशाने nilesh rane यांनी शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेतला तर मित्र हो, आपण आश्चर्य वाटून घेऊ नका. याचं कारण असं आहे की आत्ता Maharashtra च्या राजकारणात झेंडा कुठलाही असू द्या, भवन मात्र विधान भवन असलं पाहिजे, याच्याकडे सगळ्याच नेत्यांनी आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. मित्रांनो, ही जी माझी माहिती आहे या बाबतीत आपल्याला काय वाटतंय आणि जर nilesh rane यांनी शिवसेनेत प्रवेश केला तर Eknath Shinde यांना तळ कोकणामध्ये एक आक्रमक सहकारी मिळू शकेल का? nilesh rane हे आपली नवी इनिंग सुरू करताना आक्रमक पद्धतीने आपल्या पक्षाला मदत करू शकतील का? nilesh rane हे काहीसे बदललेले आहेत. एक आक्रमक किंवा आक्रस्ताळा आणि शीघ्रकोपी nilesh rane जाऊन त्याऐवजी एक समंजस आणि मनमिळाऊ युवा नेता म्हणून ते आपली ओळख करू देऊ इच्छित आहेत, ते ते करू देऊ शकतील का? आपल्याला काय वाटतं? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्र हो, Maharashtra च्या राजकारणातलं कुठलंही घराणं असू द्या, पक्ष कुठलाही असू द्या किंवा नेता कितीही मोठा असू द्या, त्याच्याकडून जर चांगलं झालं तर त्याचं कौतुक करायचं आणि जर काही चुकलं तर त्याची चूक दाखवण्याचा प्रयत्न करायचा, असा टाईम महाराष्ट्राचा खाक्या आहे. आणि त्यामुळेच आपण टाईम महाराष्ट्र अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर हे न्यूज पोर्टल आपण सबस्क्राईब करा आणि जर आपण केलं असेल तर आपल्या प्रियजनांनाही सांगा. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. आणि त्यामुळेच या अशा नवनवीन व्हिडिओंसाठी आम्ही समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आहोत. आपण फक्त एकच करायचंय, आमच्याबरोबर सतत कनेक्ट राहायचंय. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.